श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत. ती माहिती आहे स्वामींच्या आशीर्वादांच्या प्राप्तीसाठी आणि स्वामींच्या येणाऱ्या संकेतांबद्दल. तुम्ही जर स्वामी भक्त आहात तर ही माहिती तुमच्यासाठी. शेवटपर्यंत नक्की ऐका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी आपली प्रचिती केव्हा देतात, आपल्या भक्तांना प्रसन्न होण्याचे चिन्ह केव्हा दाखवतात, कसे दाखवतात, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे तर हा संपूर्ण संदेश, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. स्वामी कधीकधी कुणाला प्रसन्न झाले तर स्वप्नातून दर्शन देऊ लागतात, काही सांकेतिक चिन्ह देतात किंवा काही तुमच्या प्रश्नांची उत्तरं स्वप्नामार्फत तुम्हाला दाखवू लागतात. तेव्हा जाणून घ्या की स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत. जे कोणी स्वामींची नित्य प्रार्थना करतात, नित्य स्वामींचे जप, ध्यान आणि पूजन करतात, मठात जातात, गुरुवारी आरती घेतात, प्रत्येक भक्त आपापल्या श्रद्धेनुसार स्वामींना पूज्य मानतो आणि त्यांची पूजा करत असतो. कुणी नाम जपाने देवाला प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करतो, तर कुणी विविध रूपांनी त्यांची पूजा करतो, तर कुणी षोडशोपचार पूजा करतं, तर कुणी मानसिकतेतून स्वामींची पूजा करतो, मानसिक जप करतो, मानसिक पूजा करतो. कित्येक भक्तांचे असे म्हणणे असते की आम्ही कितीही पूजापाठ केले तरी स्वामी प्रसन्न नाहीत. पण तुम्ही ते जाणू शकत नाही, कारण तुम्ही भक्तीत तेवढे दंग असले पाहिजे, नामस्मरणात तेवढे रंगून जा. जर तुम्हाला संकेत भेटायचे असतील तर ते नक्कीच भेटतील. जो स्वामी सेवक आहे आणि जो निरंतर काही काळापासून स्वामीच्या सेवेत आहे त्याला निरंतर अनुभव येऊ लागतात. अगदी दिव्यातसुद्धा तुम्ही पाहाल की वेगवेगळ्या आकृत्या बनू लागतात. कधी फुलांची तर कधी चंद्राची आकृती बनून स्वामी तुम्हाला दर्शन देतात. तेव्हा समजून जा की हे स्वामींचे शुभ संकेत आहे की देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. स्वामींच्या मूर्तीवर वाहिलेले फूल तुम्ही इच्छा मागितल्याबरोबर आणि तुम्ही नाम जाप करत असताना अचानक पडणे, तोही एक शुभ संकेत आहे. तेव्हा समजून जा की तुमच्या मनातील प्रश्नाचे स्वामींनी उत्तर दिले आहे. ज्यांचे मन निरंतर भक्तीत लागत नाही आणि सतत भटकत असते त्यांना लवकर प्रचिती येत नाही, म्हणून ते वारंवार विचारत असतात की मला तर आजपर्यंत स्वामीची प्रचिती आली नाही. पण जे कोणी स्वामींचे ध्यान नामस्मरण मनपूर्वक करतात त्यांना नक्कीच स्वामी प्रचिती देतात. कधीकधी तुम्हाला असणाऱ्या अडचणी हळूहळू कमी होताना दिसून येतात, तेव्हा तुमचे नामजप चालू असते किंवा काहीतरी अशा गोष्टी, गुरुवार करणे किंवा स्वामींची भक्ती करणे तुमची सुरू असेल तर हे अनुभव येऊ लागतात. तेव्हा समजून जा की देवांवर तुमची ठेवलेली श्रद्धा फळाला येत आहे, तुमचे कार्य पूर्ण होत आहे आणि तुम्ही आशीर्वादित होत आहात. कधीकधी स्वप्नात तुम्ही साक्षात स्वामींना पाहता, तर कधीकधी कुणी स्वामींशी बोलणेसुद्धा सुरू आहे असे स्वप्न पाहतात. ते सर्व काही सांकेतिक आहेत. जे तुमच्या मनातील प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी स्वामी त्या माध्यमातून तुम्हाला मदत करतात आणि तुमची सर्व काही प्रश्न सोडवतात. तेव्हा समजून जा की देवाची कृपा तुमच्यावर आहे, स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. कधीकधी असे संकेतसुद्धा मिळतात की कधी तुम्ही पूजेला बसलेला असताना तुमच्यासमोर एखादे फुलपाखरू अचानक येते, तुमच्या पोथीवर बसते, तुमच्या देव्हाऱ्याच्या आजूबाजूला फिरू लागते. तेही एक शुभ संकेत आहे की देव तुमची पूजा स्वीकार करत आहेत, तुमचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण स्वीकार केल्या जात आहे. कधीकधी तुम्ही संकल्पित पूजा करता आणि त्यातूनही तुम्हाला शुभ संकेत मिळू लागतात. तुमचे अर्धवट राहिलेले कार्य, कित्येक वर्षापासून थांबलेले कार्य पुन्हा सुरू होऊन तुम्हाला आशीर्वाद मिळतो. तेव्हा समजून जा की तुमचा संकल्प देवाने स्वीकार केला आहे. हा देखील एक संकेत आहे. तुमची सेवा सुरू असताना अचानक तुमच्या घरात कुणीतरी येतं आणि तुम्हाला काही सांगू लागतं. जर ते तुमच्या काही गोष्टींबद्दल आहे की जे तुमचे कार्य अडलेले आहे त्याबद्दल तुम्हाला मार्ग मिळवून देण्यासाठी देवाने ती योजना आखलेली असते. हेही काही संकेत आहे की अचानक तुम्हाला तुमच्या कार्याबद्दल कुणीतरी येऊन काही सांगतं आणि तुमचे ते कार्य पूर्णत्वास जाते. जर तुम्हाला हा आनंद प्राप्त झाला आहे तर समजून जा की प्रत्यक्षात देवाने तुम्हाला संदेश, संकेत पाठवले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सेवा करत असताना कधीकधी तुमच्या दाराशी एखादा कुत्रा येणे किंवा गाय येणे हे देखील एक शुभ संकेत आहे की तुमची पूजा स्वीकार केल्या जात आहे. जेव्हा कधी तुम्ही एखाद्या शुभ कार्याला निघाला आहात आणि तुम्हाला वाटेत एखाद्या गाडीवर स्वामींचा फोटो दिसतो किंवा स्वामींचे श्री स्वामी समर्थ लिहिलेले दिसते, तेव्हा समजून जा की तुमच्या त्या केलेल्या कार्यात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. ते तुमचे शुभ कार्य नक्कीच पूर्ण होणार आहे.
स्वामी सेवेत असताना प्रत्येकाने मनोभावे नामस्मरण केल्यास, स्वामींचे चिंतन, ध्यान आणि नामस्मरण केल्यास प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रचिती येऊ लागतात. तुमच्या मनातील खूप काही प्रश्न असतात, ते सोडवण्यासाठी स्वामी कुठल्याही स्वरूपात तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात आणि तुमच्याशी संवादसुद्धा साधतात. पण ते तुम्ही ओळखले पाहिजे, कारण ते सांकेतिक असते. स्वामी सेवेत आल्यावर स्वामी ज्यांना आपल्या सेवेत घेतात ते स्वामीच ठरवत असतात, इतर कुणीही. स्वामींची इच्छा नसेल तर स्वामी सेवेत येऊ सुद्धा शकत नाही. स्वामींनी तुमची निवड करून तुम्हाला त्यांचे गुरुपद दिले आहे, तेव्हा तेच सांभाळणार आहेत. संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही जर काही अडचणीतून जात असाल तर देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत लीलेने भरलेली आहे. कुणीही त्या अंबरीच्या चांदण्यांचा हिशोब लावू शकत नाही. त्याचप्रमाणे स्वामींच्या संकेतांचाही हिशोब लावता येणार नाही. ते अनंत आहे आणि दैवी शक्तीही अनंत आहे. तुम्ही स्वामी भक्तीत असाल तर श्री स्वामी समर्थ, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. या संकेतांपैकी काही संकेत तुम्ही अनुभवले असेल तर आत्ताच कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका की होय, मी ते अनुभव केले आहेत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. ही माहिती, हे संकेत जर तुम्ही अनुभवले आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. ओम स्वामिनीवर आपण सर्वप्रथम भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. ओम स्वामिनी आपले निरंतर स्वागत करते. आपला मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.